D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
शेतकरी व काही महिलांनी महिला दिनानिमित्त मार्गदर्शन केले. जांभूळपाडा येथे the oriental insurance कंपनीच्या वतीने महिला दिन साजरा. सुरगाणा तालुक्यातील जांभूळपाडा येथे महिला दिनानिमित्त the Oriental Insurance Company Limited यांच्या वतीने पुणे क्षेत्रीय कार्यालयाचे उपमहाप्रबंधक विनोद घाटे, क्षेत्रीय प्रबंधक विनायक दीक्षित व जिल्हा प्रमुख वैभव संत बाळासाहेब रायकर यांचे मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जांभूळपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे पीक विमा कंपनीच्या वतीने साजरा करण्यात आला. त्यामध्ये महिला शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कंपनीच्या वतीने शंभर किटचे, त्यामध्ये बॅग, छत्री, पाणी बॉटल आणि स्टॉल वाटप करण्यात आले. तसेच पीक विमा पाठशाळेचे आयोजन करून उपस्थित महिलांना पीक विमा योजनेसंदर्भात माहिती देण्यात आली. तसेच the oriental insurance company यांनी केलेल्या कार्याचे देखील आलेख महिलांना समजावून सांगण्यात आला. या कार्यक्रमाची अधिक माहिती एकनाथ घांगडे यांनी दिली. तर यावेळेस महिलांना विविध खेळ स्पर्धा घेण्यात आल्या. ग्रामपंचायतीचे सदस्य श्री मुरलीधर घांगडे, उपसरपंच जयवांती वारडे यांनी the oriental insurance कंपनीचे आभार मानले. त्यामुळे the oriental insurance company मार्फत व पीक विमा योजना राबवत असताना the oriental insurance कंपनीकडून आम्हाला चांगली मदत झाली आहे आणि यापुढेही कंपनी चांगले सहकार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करत रोंघाने ग्रामपंचायतच्या वतीने the oriental insurance कंपनीचे आभार मानत प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे देखील आभार मानले. यावेळी उपस्थित सुरेश गायकवाड, वामन भोये, चंदर बोडावरकर, नंदू भोये, दिनेश चौधरी, संजय दळवी, नामदेव भोये, सोनीराम पवार, चंदर कनोजे, सावडीराम भोये आदी ग्रामस्थ उपस्थित होते.